भक्ती मार्गामध्ये, अध्यात्मामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे भक्ताचा भाव. आणि त्या संदर्भात अत्यंत सुंदर ओवी भगवान श्रीकृष्णाने या सार्थ श्री एकनाथी भागवत ग्रंथामध्ये अध्याय नंबर तीन ओवी नंबर तीनशे अडतीसमध्ये लिहिलेला आहे. देव म्हणतात, भावेषु विद्यते देवो
भावेषु विद्यते देवो
हा उपदेशी मुख्य निर्वाहो,
हा उपदेशी मुख्य निर्वाहो.
आपुला आपनया भावो
आपुला आपण या भावो
फळभोग पहाहो भोगवी.
फळभोग पहावो भोगवी.
अर्थ लक्षात घेऊया. भाव तिथे देव हा सिद्धांत या सृष्टीचा आहे, देवाचा नियम आहे हा. जया जैसी भावना तया पूर्वी नारायणा म्हणलेला आहे. जशी भा जसा भाव तिथं तसा देव असं म्हटलेलं आहे. म्हणून अशा गोष्टीला देव म्हणतो हे मुख्य उपदेश आहे. आणि यासाठी जसा भाव आपला असेल तसंच फळ आपल्याला भक्ती मार्गामध्ये देव देतो, हे या ओवीमध्ये सांगितलेले आहे. तर याच्यासाठी देवाने एक उदाहरण दिलेलं आहे या ठिकाणीच, ते म्हणजे हिरण्यकश्यपू आणि भक्त प्रल्हादाचं. देव म्हणतो हिरण्यकश्यपू हा इतका हुशारीने त्याने ब्रह्मदेवाकडून वर घेतला होता, तपश्चर्या करून ब्रह्मदेवाकडून असा वर प्राप्त केला की हिरण्यकश्यपूला वाटायचं की आता मी कधी मरणारच नाही, कारण तो वरच तसा त्यांनी घेतला होता. तो वर असा होता की हे देवा, मला पशुकडून किंवा मनुष्याकडून मरण नकोय, मला दिवसा मरण नाही, मला रात्री मरण नको, मला कोणी शस्त्राने मारू नये, मला कोणी अस्त्राने मारू नये, मला कोणी दिवसा मारू नये, मला कोणी रात्री मारू नये, मला कोणी जमिनीवर मारू नये, मला कोणी आकाशात मारू नये. अशा प्रकारे अत्यंत कठीण कंडिशन्स, अटी टाकून त्यांनी असा वर प्राप्त केला. त्याला वाटलं आता या जगामध्ये कोणीही त्याला मारू शकणार नाही. त्याला इतका अहंकार झाला की तो स्वतःलाच देव समजू लागला. म्हणून देवाला तो आता मानण्या बंद करून टाकलं आणि भगवान विष्णूंचं नाव जोही घेईल त्याला तो मारून टाकत होता, त्याचा छळ करत होता. अशा प्रकारे खूप मोठा अन्याय त्याच्या राज्यामध्ये होत होता. पण अशाच राक्षस हिरण्यकश्यपूच्या पोटी भक्त प्रल्हाद जन्माला आला, जो जन्मापासूनच नारायण नारायण याचं नामस्मरण करायचं, भगवान विष्णूंचं नामचिंतन करायचं आणि पूर्णपणे भाव त्याचा असा होता की सर्व ब्रह्मांडात त्याचा देव आहे, सर्वत्र त्याचा देव वास करतो, ही त्याची पूर्ण श्रद्धा होती, पूर्ण विश्वास होता. त्यामुळं शेवटी काय घडलं तुम्हाला माहीतच आहे की जितका शहाणपणाने घेतलेला वरसुद्धा भक हिरण्यकश्यपूचा कामी आला नाही. कारण शेवटी त्याचं मरण देवाच्या हातून झालं. नरसिंह अवतार त्या ठिकाणी प्रगट झाला आणि तो कशामुळे झाला तर भक्त प्रल्हादाच्या भावनेनं त्या ठिकाणी भगवंताला प्रकट व्हावं लागलं. एका खांबामध्ये भगवंताला प्रकट व्हावं लागलं, कारण त्याची पूर्ण श्रद्धा होती की कणाकणामध्ये त्याचा परब्रह्म नांदत आहे. आणि त्या ठिकाणी भगवान विष्णू नरसिंह अवतारामध्ये त्या खांबामध्ये प्रगट झाले. हा होता भग भक्त प्रल्हादाच्या भावनेचा विजय, त्याच्या श्रद्धेचा विजय, त्याचा भावा भाव त्या देव हे इथं सिद्ध होतं. त्या भक्त प्रल्हादाची भावना होती की या खांबामध्ये सुद्धा माझा देव आहे, म्हणून त्या ठिकाणी त्या श्रद्धेला ओ देऊन देव तिथं प्रगट झाला. अशा प्रकारेच आणखीही इतिहासामध्ये आपल्याला अनेक उदाहरणं पाहायला मिळतात. जसं आपण पाहतो की भक्त शास संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज यांची परीक्ष पैठण येथे जेव्हा पंडितांनी परीक्षा घेतली की संत ज्ञानेश्वर महाराज म्हणत होते की सगळीकडे एकच देव म्हणा आहे, कणाकणामध्ये ईश्वर आहे. तेव्हा त्या पंडितांनी ते मान्य केलं नव्हतं. आणि त्याचवेळी एक रेडा तिथून जात होता, तेव्हा पंडितांनी हसून म्हटले की तुझा देव जर सर्वत्र आहे तर मग तुझा देव तो या रेड्यातसुद्धा आहे का? आणि त्यामुळं तिथं भगवंतांनी लीला केली आणि त्या रेड्याच्या मुखातून वेद वदविले. हा होता संत ज्ञानेश्वर महाराजांचा भाव की कणाकणामध्ये ईश्वर आहे. हे भाव असल्यामुळे, हा श्रद्धा असल्यामुळं त्या ठिकाणी त्या रेड्याच्या मुखातून देवाने वेद वदविले. त्याचप्रमाणे निर्जीव भिंत सुद्धा ज्ञानेश्वर माऊलींच्या श्रद्धेने चालली, हा विषय लक्षात घ्या. निर्जीव भिंत सुद्धा श्रद्धेने चालली, म्हणून भाव तिथे देव हे इथं सुद्धा सिद्ध होतं. दगडाच्या नंदीला नाथ महाराजांनी चारा खाऊ घातला, तिथं सुद्धा हा ही श्रद्धा, हा भाव आहे. नामदेव महाराजांनी दगडाच्या पांडुरंगाच्या मूर्तीला नैवेद्य खाऊ घातले, ही सुद्धा श्रद्धेचा विषय, हा भावनेचा विषय आहे. म्हणून भाव तिथे देव हे कुठंही चुकत नाही. लक्षात घ्या, नामदेव महाराजांना भावनेमुळे, नामदेव महाराजांच्या भावनेमुळं तिथं देव प्रगट झाला. अशा प्रकारे इतिहासामध्ये तुकडोजी महाराजांनी यासाठी सुंदर तीन दोन तीन वाक्य सांगितलेले आहेत. नी नाही भाव म्हणे देवा मला पाव,
मनी नाही भाव म्हणे देवा मला पाव.
अरे देव अशाने पावायचा नाही रे,
अरे देव अशाने पावायचा नाही रे.
देव काही बाजारचा भाजीपाला नाही रे.
देव काही बाजारचा भाजीपाला नाही रे.
म्हणून साध्या सोप्या भाषेमध्ये तुकडोजी महाराजांनी सांगितलेलं आहे की भाव नसेल तर तुम्हाला देव कधी प्राप्त होणार नाही.
संत ज्ञानेश्वर माऊलींनीही एक वाक्य सुंदर असं सांगितलेलं आहे, भावे विन भक्ती, भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. म्हणजे भाव नसेल तर भक्ती व्यर्थ आहे आणि भक्ती न नसेल तर मोक्ष व्यर्थ आहे. आणि शक्ती नसेल, आपल्या श शरीरात शक्ती नाही आहे, बळ नाही आहे आणि तरी शक्तीच्या गोष्टी बोलायचा हा सगळा मूर्खपणा आहे. म्हणून भक्ती मार्गामध्ये भावनेला फार महत्त्व आहे, हे मुद्दा लक्षात. म्हणून आपणही अनेकदा सांगितलेलंच आहे, गुरुचरणी ठेविता भाव, गुरुचरणी ठेविता भाव, आपोआप भेटेल देव, भेटेल देव, भेटेल देव, गुरुचरणी ठेविता भाव. म्हणजे भाव असल्याशिवाय देव भेटणार नाही. एकनिष्ठ भाव माझा सद्गुरु चरणांपाशी, तेथे आले सर्व तीर्थ गंगा यमुना काशी. म्हणून असा भाव आपला या भक्तिमार्गामध्ये असला पाहिजे, हे या ठिकाणी देवाने सुंदर अशा या ओवीमध्ये सांगितलेलं आहे. धन्यवाद.